रंगी रंगी रे श्रीरंगी काय बोलला पतंगे. लक्ष श्री म्हणजे लक्ष्मी. एक दृष्टांत देतो, कीर्तन सेवा संपवतो. देवाचं दानवाचं ठरलं समुद्र मंथन करायचं. मेरू पर्वताची रवी केली, वासुकी सर्पाचा साप केला आणि त्याच्या खाली खाली जायला लागली रवी समुद्रात. म्हणून भगवान परमात्म्याचा एक अवतार आहे, दुसरा अवतार आहे कच्छ. मत्स्य अवतार पहिला आणि कच्छ म्हणजे कासव. कासव भगवान परमात्मा खाली विष्णूच्या रूपानं कासव, वर मेरू पर्वताची रवी आणि वासुकी सर्पाचा जोर. आता पुढं बसाय भांडणं असते, ते कुठं पुढं बसावं ही कळत नाही. बाल्कनीत सिनेमाला कवाच बसायचं नसतं, पुढं डोळ्याला त्रास होतो, पण बाल्कनीत बघायचं. आणि तमाशाला म्हणजे खडा नाही वय, विढाला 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 कीर्तनाला पुढं, पण पुढं बसायचे नाही जणांची मिठी असते. पुढं कोणी उभं राहायचं म्हणजे त्या सापाच्या तोंडाकडं. देव हुशारच, चतुरात शिरोमणी. मग राक्षस म्हणजे आम्ही पुढं कर म्हणजे ठीक, पुढच्या बाजूला घातला येड केला सर्पाच्या तोंडाला. ए बोल नका दहा मिनिटं. विढाला विढाला सर्प सर्पाच्या तोंडाकडे राक्षस घातले आणि शेपटीकडं सगळे देव उभारले. असा स्पर्श करताना ते दावं ओढत असताना त्याच्यातलं विष बाहेर पडायला लागलं आणि त्या विषाच्या फुत्कारानं राक्षस मेले. त्याच्यात चौदा रत्न निर्माण झाली. लक्ष्मी कौस्तुभ पारिजात कसुरा.
बघा वर्ष श्राद्ध होतं, लग्न कोणाचं अचानक जमलं काय, सलगराजात माणसं गोळा होते मच्छ हो. तसा लक्ष्मी पहिलं निघालं, लक्ष्मी निघाली. लक्ष्मी गेल्यावर घरी बघा उभारलेली असती कमळात. आता कमळ किती नाजूक, ते असतं पाण्यात. बरं ते पाण्यात असतं पण पाण्याशी स्पर्श नसतं. देवी जळात पद्मपत्र, त्याचा पाण्याला पाण्यात असतं पण स्पर्श करून घेत नाही पाण्याला. तैसे असावे संसारी देवी जळात पद्मपत्र, मग मी व्यवहार असे न वर्तत. हो, कमळ पाण्यात, त्याच्यात लक्ष उभा. आता लक्ष्मीचे पाय किती मऊ असतील बघा, आपले आपले पाय आणि हातात फरक आहे. घरी गेल्यावर पायाला खाली भेगा फेका असते त्या, आणि ती लक्ष्मी तेवढ्या कमळात उभा राहतात तरी एवढी नाही. आणि त्याच कमळात मग भोंगा उभारला तर गुंतून मेला. सांगितलं ना. हा विठाल विठाल. कसल्या नाजूक कमळाच्या पाकळीवर लक्ष्मी. आता लक्ष्मीचे पाय हात पाय किती नाजूक, तिचे हात किती नाजूक, तिचे तोंड किती नाजूक, किती देखणी, एवढी देखणी लक्ष्मी, तिच्या इतकी लक्ष्मीची की देखणीच नाही. हो. आता लक्ष्मी स्त्री निघाल्यावर राक्षस अशी पळाली पुढं. बरं तरी आज टाळकरी एकाच बाजूला इथं दोनकडे टाळकरी होते. राक्षस म्हणलं की टाळकरी म्हणजे आम्ही राक्षस आहे काय, तिथलं सांगत होत म्हणलं हिथलं नाही. ते राक्षस अशी निघाली पुढं, म्हणजे सर काय बघलेला, मी तुमच्याबरोबर लग्न करायला बावळट आहे काय? स्त्री बघितली ना रोप, पुढं बघितले की ब्रह्मदेव. ब्रह्मदेवाला वाटलं ऐंशी वर्षाला बिही मिळावी एवढी देखणी. ते सौंदर्य तसं होतं. पाय उचललं की म्हणजे सरक उपस्थ अवतार येतो, तुला काम दिलंय तेवढंच करायचं. तुला काय दिलंय? या जगाची निर्मिती करायची दिली ब्रह्मदेवाकडं उत्पत्ती आहे. ब्रह्मदेवाला मागं सरलं लक्ष्मीनं, पुढं शंकर भगवान परमात्मा निघालेच, शिवभोळा चक्रवर्ती. हम्म गळ्यात मुंडक्याच्या माळा साप हो. आणि तसलं निघाल्यावर म्हणजे सरक, पहिल्यात तुझ्या दोन आहेत, एक मांडीवर आहे आणि एक डोक्यावर आहे. मांडीवर बसव याला मला विरोध नाही, पण डोक्यावर बसवलेली काय करत? मी तिथलं सांगतोय, दोन नारी ज्याचे घरी पाप तेथे वास करी. हा, म्हणून मी तिथे येत नाही, सरक माग. पुढे गेले आणि भगवान परमात्माला बघितल्याबरोबर भगवान परमात्मा राजस कुमार मदनाचा पुतळा रवी शशिकळा लोपलिया. हो, तुझे निढळी कोटी चंद्र प्रकाश, कोटी चंद्राचा प्रकाश बघितल्याबरोबर लक्ष्मीला वाटलं ह्योच नवरा पाहिजे.
पिक्चरचं नाव नाही बरं का सांगत. हा, ह्योच नवरा पाहिजे म्हणल्याबरोबर लक्ष्मी त्याच्याकडे गेली. तुझ्या सौंदर्या पुढे भगवान परमात्मा इतका देखला होता, ज्ञानोबा एक ओवी खर्च कर. तुझ्या सौंदर्या पुढे पुढे लक्ष्मी बोलून झाली वेडी, का मदन आला बा पुढी. हो, लक्ष्मी बघितले, लक्ष्मी तिकडे गेली, भगवान परमात्म्याच्या पुढं उभा राहिली. असा माईक आहे, अशी भगवान परमात्म्याच्या पुढं भगवान परमात्मानं आपलं उजवीकडं तोंड केलं, डावीकडं सुद्धा केलं नाही. एवढी देखणी स्त्री बघितल्यावर विष्णूनं असं बघितल्यावर विष्णू विनंती करते, नाथ तुम्हाला मला पत्नी म्हणून करून घ्या. एवढी मी देखणे, मी राक्षसाकडे बघितलं नाही, ब्रह्मदेवाकडं मागं सरलं, शंकराला सुद्धा मागं सरलं, पण मला तुझ्या इतका देखणा नवरा मिळाला नाही, म्हणून मी तुझ्या सौंदर्याला भुलून मला पदरात घे. भगवान परमात्म्यानं असं उजवी डावीकडं केलं की पुन्हा लक्ष्मी या बाजूला. सांगितलं, नाथ नाही लग्नाची करून घेता आली, आवडते तर नावडते तर करा. विष्णू भुलला नाही त्याच्या लक्ष रूपाला. हा, मी पतंग सांगतोय बरं का, काय बोललासी पतंगे. पुन्हा विष्णू मागं तोंड केलं, पुन्हा लक्ष्मी पुढं सगळ्या ब्रह्मांडाला प्रदक्षिणा मारली. लक्ष्मी माग माग फिरत होती. ज्या लक्ष्मीच्या माग आपण फिरतोय ती लक्ष्मी भगवान परमात्म्याच्या माग पदर पसरून फिरत होती, तीच लक्ष्मी बरं का. हो, भगवान परमात्म्याने तिच्याकडे यच किंचित बघितलं नाही. शेवटी सांगितलं, नाथ मला नाही आवडती करता आली, नाही आवडती करता आली, मला नाही तुमच्या घरात दाशी म्हणून ठेवता आली, मी भांडी घासीन हो तुमचे, मी तुमच्या घरचे झाडलोट करेन. बावी गुरुचे आसन, हो गुरुचे देवाचं काय पण करायचं तयारी पाहिजे.